नवीन तारीख आली, वयवाढही झाली, पण आता सगळ्यात महत्त्वाचा पेच प्रसंग होता की राज्यसेवा मुख्य करावी का संयुक्त पूर्व करावी. या अनुषंगानं चर्चा करण्यासाठी मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो Mpsc Exam Mantraमध्ये. आणि तुम्ही आता बघायला सुरुवात केली आहे डॉक्टर अजित काकडे यांच्या Mpsc Exam Mantraचं परफेक्ट आणि मुद्देसूद विश्लेषण. तर या अनुषंगाने विचार करत असताना बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट ही होती की तारीख येईल का नाही हा सगळ्यांसमोर एक प्रश्न होता की सगळ्यांना असं वाटलं यथावकाश होतं की काय, म्हणजे आता वेळेस तारीख नाही आली तर मग नेमकं काय करायचं कसं, म्हणजे सगळे होल्डवर राहतात. पण एक गोष्ट चांगली झाली की Mpsc ने तारीख दिली. दुसरी एक काय म्हणता येईल त्याला अचानक भयानक झालेली गोष्ट किंवा काही थोडासा एक अंदाज लागला होता, पण ग्रुप सीच्या बाबतीमध्ये म्हणजे Mpsc ने असं नव्हतं करायला पाहिजे. ऍक्च्युली ग्रुप सी जी व्हायला पाहिजे होती फेब्रुवारीमध्ये तिची डेट चेंज करण्याची गरज नव्हती, पण परत ग्रुप सी ला पण पुढे घेतलं आणि त्याच्या जागी कुठेतरी ग्रुप बी ची परीक्षा आणली. असा एक अंदाज मला सुरुवातीला असं वाटत होतं कदाचित ग्रुप सी ची परीक्षा जागेवर ठेवतील आणि ग्रुप बी ची परीक्षा पुढे जाईल. पण Mpsc न जसं मी नेहमी सांगत आलो होता, मागच्या एक दोन वर्षापासून सांगतो, Mpsc ची प्रायोरिटी ही कधी राज्यसेवा असते, त्यानंतर ग्रुप बी कडे बघितलं जातं. आणि आता परत आपल्याला गोष्ट लक्षात अशी आली की Mpsc ला परत प्रायोरिटी ग्रुप बी आणि ग्रुप सी मध्ये ग्रुप बी ही प्रायोरिटी असते, ग्रुप सी ही Mpsc च्या मानानं सेकंडरी असल्याचं आपल्याला जाणवतं. आता Mpsc खरंच तसं करते का नाही हे आपल्याला माहित नाही, पण तरी एक गोष्ट झालेली आहे. पण त्या अनुषंगाने आता बघा, सगळ्यात मोठा प्रसंग पेच प्रसंग सगळ्यांसमोर उभा राहतो, ज्यांचा स्कोअर ज्यांना असं वाटतं की बॉर्डरवर आहे, म्हणजे राज्यसेवा प्रिलिम्स होईल का नाही होईल. याच्यामध्ये अजून दुसरा एक मोठा प्रॉब्लेम काय आहे की जवळपास ही ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नची शेवटची परीक्षा असल्यामुळं सगळ्यांनी जे एवढ्या दिवशी एवढ्या वर्ष स्वप्न उराशी बा बाळगलंय की गॅझेटेड क्लास वन किंवा क्लास टू आपल्याला पद मिळालं पाहिजे, मग त्या अनुषंगानं त्यांच्यासमोर खूप मोठा पेच प्रसंग निर्माण झालेला आहे. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट ही आहे की ग्रुप बी मध्ये बरेच जण निवांत झाले होते की आता परीक्षा बरीच पुढे जाईल, आपल्याला अभ्यासाला वेळ भेटेल, आपण हे करूया आपण ते करूया. मला असं वाटतं कुठेतरी आता परत ग्रुप बी प्रिलिम्स म्हणजे गट क च्या प्रिलिम्स कडे शिफ्ट होण्याची वेळ आलेली आहे, कारण अवघ्या एकोणचाळीस दिवसावर ग्रुप बी ची परीक्षा आलेली आहे, म्हणजे दोन फेब्रुवारी म्हणजे असं बघता बघता दिवस निघून जातात. तर त्या अनुषंगानं आपल्याला त्याचं पण प्लॅनिंग करायला पाहिजे. त्याचा एक सेपरेट आपण व्हिडिओ बनवूया उद्या किंवा मे बी परवा, की एक परफेक्टली संयुक्त पूर्व परीक्षेसाठी एक्झॅक्टली काय केलं पाहिजे जेणेकरून की आपल्याला त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मार्क मिळून आपण त्या मेन्ससाठी पण पास होऊ, त्या मेन्ससाठी पण तयारीत राहू. तर बघा, सगळ्यात महत्वाचं आता ज्यांना राज्यसेवा करायची आहे पण असं वाटतं की जर नाही झालं तर मग गट ब म्हणजे संयुक्त पूर्व परीक्षा ग्रुप बी ही पण हातात जायला नको, त्यांसाठी मला असं स्पष्ट एक गोष्ट सांगायची वाटते, ज्यांना ज्यांना असं वाटतं ना की मला थोडीशी संदिग्ध आहे राज्यसेवा होईल का नाही, त्यांनी सरळ जीएसचे जे काही कोर आपले विषय आहेत जे राज्यसेवा मेन्ससाठी पण आहेत आणि जे कंबाईनसाठी पण आहेत, त्याच्या सरळ सरळ त्याच्या मागे लागायचं.
जिओग्राफी आहे, इकॉनॉमी आहे, पॉलिटी आहे, त्याच्यानंतर हिस्ट्री आहे. हे चार विषय जर आपण बघितले ना तर ह्या चार विषयाचा एकदम डिटेलमध्ये अभ्यास आता करायला काही हरकत नाही. जर प्रिलिम पास झालो तर राज्यसेवेच्या पण रेसमध्ये राहिलो पाहिजे, जर नाही झालो तर कमीत कमी कंबाईन मधले हे जे चार महत्वाचे विषय आहेत तर या विषयाचा तरी आपला चांगला अभ्यास झालेला पाहिजे. या व्यतिरिक्त अजूनही सेफ साईड जर वाटत असेल तर रोज काय करा, जेवण झाल्यानंतर एक तास दुपारच्या आणि एक तास रात्रीच्या मॅथ रिझनिंगची प्रॅक्टिस करा. तसंही तो काही खूप प्रोडक्टिव्ह वेळ नसतो, म्हणजे जरी तुम्ही राज्यसेवा प्रिलिम्स पास झालात तरी तुमच्या आयुष्यातला खूप महत्वाचा वेळ निघून गेला कंबाईनच्या तयारीत असं होणार नाही, तो काय एवढा मोठा विषय नाही. या आणि याच्यानंतर राज्यसेवेसाठी जे महत्वाचे तीस मार्काचे म्हणजे पंधरा पंधरा जर आपण बघितलं सामान्य विज्ञान आणि करंट अफेअर्स याचा जर विचार केला तर थोडीशी एक कॅल्क्युलेटेड रिस्क घेऊन मला असं वाटतं सायन्स शेवटच्या आठवड्यात ठेवायला काय हरकत नाही. आणि करंट अफेअर्स जे आहे तर शेवटच्या दोन दिवसामध्ये म्हणजे मला असं वाटतं की एक परीक्षेच्या दोन दिवस आधीपर्यंत दुपार दुपारपर्यंत किंवा दुपारनंतर करंट अफेअर्स करायला पाहिजे दोन ते तीन दिवस म्हणजे शक्यतो. हा दुसरा एक महत्वाचा प्रश्न हा पण येतो की करंट अफेअर्स कधीपर्यंत करायचं. मग आता परीक्षा तर पुढे गेली, मग जानेवारीपर्यंत करंट अफेअर करायचं का? ज्या अर्थी त्यांनी नवीन सेंटर्स लिमिटेड दिलेले आहेत, ज्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांच्यासाठी नवीन सेंटर्स दिलेले आहेत, त्या अर्थानं पेपर ऑलरेडी सेट झालेला असणार आहे, त्यांना फक्त पेपर रिप्रिंट करायचा आहे. अदरवाईज त्यांनी प्रत्येक सेंटर जे जिल्ह्याच्या ठिकाणचं ते ओपन केलं असतं, पण त्यांना फक्त याच ठिकाणी नवीन विद्यार्थी पाठवायचे. त्यामुळे मला असं वाटतं कुठेतरी की पेपरला जे काही करंट अफेअर्स आपण आधी ठरलो होतं नोव्हेंबर टू नोव्हेंबर तर तेच राहील. त्यामुळे नोव्हेंबरच्या नंतरच, आता नोव्हेंबरचं म्हटल्यानंतर जे मॅगझिन येतं मार्केटमध्ये ते डिसेंबरचं करावं लागेल आणि नोव्हेंबर पर्यंतचं करंट अफेअर्स आपल्याला करावं लागेल. एक वर्ष बारा महिन्याचा आपण जर विचार केला तर त्यातल्यात जे महत्वाचे महिने राहतील ज्यातून जास्त करंट अफेअर्स येऊ शकतं, मला असं वाटतं फेब्रुवारी आणि मार्च हे दोन महिने जे आहेत याच्यामधून जास्तीत जास्त करंट अफेअर्स येऊ शकतं. परीक्षेच्या आदल्या दिवशी जर काय वाचायचं असेल ना तर फेब्रुवारी मार्च या दोन महिन्याचे मंथली मॅगझिन जे आहेत ते तुम्ही बघू शकता, किंवा आपल्या बॅचमधले जे व्हिडिओ आहेत त्यामधले तुम्ही मार्च आणि फेब्रुवारी या दोन महिन्याचे जे काही व्हिडिओ आहेत दोन तासाचे आणि त्याचं जे करंट अफेअर्स आहे ते जास्त वाचू शकता. आपण राज्यसेवेमध्ये जर बघितलं ना नोव्हेंबर मधून चार प्रश्न होते, नोव्हेंबरच्या एका महिन्यामधून चार प्रश्न होते. कारण काय होतं की एक हे दोन महिने असे आहेत की ह्या येणाऱ्या पूर्व परीक्षेसाठी लागणाऱ्या घडामोडी महत्वाच्या त्या ठिकाणी घडलेल्या असतात आणि जो पेपर सेटर असतो त्याचा फोकस या ठिकाणी राहण्याची शक्यता खूप जास्त आहे. दुसरी गोष्ट एक फक्त बोलायची राहून गेली की आता याच्यामध्ये वयवाढ झाली तर कुणाला मिळाली संधी किंवा काय झालं, तर बघा ज्या लोकांचं एज ह्या ऍडसाठी बसत नव्हतं त्यांच्यासाठी एक वर्षाचं रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे. मात्र जे सगळ्यांना असं वाटलं होतं की ज्यांचे फॉर्म भरलेले नव्हते ग्रुप बीचे त्यांच्यासाठी नवीन फॉर्म भरता येतील, पण त्यांनी तिथं स्पष्ट मेन्शन केलेलं आहे की ज्यांना वयाधीन या मुदतवाढीचा लाभ मिळत असे अशांनीच फक्त फॉर्म नवीन भरले पाहिजे. म्हणजे ज्यांचे फॉर्म एज पहिले पण बसत होतं आणि त्यांनी फॉर्म भरले नव्हते त्यांना कदाचित नवीन फॉर्म भरता येणार नाहीत.
पण हा माझा अंदाज आहे. तुम्ही Mpsc ला प्रत्यक्षात कॉल करून याविषयी सविस्तर चर्चा करून पुढचा निर्णय घेऊ शकता. आपण आलो होतो करंट अफेअर्स पर्यंत, तर त्या अनुषंगाने ती तयारी करा. तर शक्यतो जानेवारी एंडिंग किंवा फेब्रुवारी पहिल्या आठवड्यापर्यंत राज्यसेवा प्रिलिम्सचा निकाल लागेल आणि तोपर्यंत मला असं वाटतं थोडं ग्रामर बाजूला ठेवणं, paper two agriculture, paper two मधला पार्ट टू ॲग्रिकल्चर आणि जीएस फोर कम्प्लीट बाजूला ठेवला तरी काही नुकसान होणार नाही, त्याची गॅरंटी मी देतो तुम्हाला. फक्त तुम्ही एक काम करा की पेपर वन मधलं जीएस वन मधलं ग्रामर चांगलं, सॉरी हिस्ट्री चांगलं करा, जिओग्राफी चांगलं करा, पेपर टू मधलं कोर पॉलिटी चांगलं करा, त्याच्यानंतर पेपर तीन मधलं जे तर त्यातले स्कीम्स वगैरे तुम्ही संयुक्त पूर्वसाठी पण करू शकता, तो पार्ट तुमचा कव्हर होईल. जीएस फोर मधलं कोर इकॉनॉमी जे काय आठ नऊ टॉपिक्स आहेत जे संयुक्त पूर्वला त्याच्यावर प्रश्न येतात ते चांगले करा, जेणेकरून उरलेला भाग तुम्हाला प्रिलिमच्या रिझल्ट नंतर पण चांगल्या पद्धतीनं करून तुम्हाला जे काय मेन्स मध्ये चांगले मार्क मिळवायचे त्याची एक शक्यता तयार होईल. मग आता एक गोष्ट इथे ही एक अजून लक्षात घ्या, ज्या लोकांचा स्कोर असं वाटतं की थोडा बॉर्डरच्या वर आहे पण तरी धाकधूक नको म्हणून संयुक्त पूर्व परीक्षा द्यायची, त्यांनी अजून एक गोष्ट ऍड करू शकता. म्हणजे आता कम्प्लिटली जे बॉर्डर होत त्यांच्यासाठीच झाला, ज्यांना असं वाटतं की माझं होईलच राज्यसेवेमध्ये पण थोडंसं कुठेतरी की संयुक्त पण हातातून जायला नको, कारण त्याची मेन्स कदाचित राज्यसेवेनंतर भरपूर वेळ मिळू शकतो मेन्सला. मग त्या अनुषंगाने दोन गोष्टी तुम्ही अजून करू शकता. एक तर कायदे जे आहेत तर डेलीच्या डेली एक कायदा करा, जे मायनर ऍक्ट आपल्याला जीएस टू मध्ये आहेत तर ते मायनर ऍक्ट तुम्ही करू शकता. अजून त्याच्यासोबत थोडं थोडं ग्रामर, त्यातलं पर्टिक्युलर इंग्लिश ग्रामर मधलं व्होकॅबलरी पण थोडं थोडं करू शकता. नाही म्हणलं तरी व्होकॅबलरी दहा पंधरा प्रश्न आपल्याला इंग्लिश ग्रामरमध्ये पन्नास पैकी असतात, तर थोडं थोडं रोज ग्रामर केलं, रोज थोडं थोडं एक ऍक्ट केला तर त्या अनुषंगानं कुठेतरी तुम्हाला ग्रामर मधला किंवा ऑब्जेक्टिव्ह पेपर मधला थोडासा अभ्यास झालेला असेल, पेपर टू पार्ट टू मधले ऍक्ट झालेले असेल, उरलेला भाग जो आहे ऍग्रिकल्चर आहे, पेपर टू मधला गव्हर्नन्सचा पार्ट आहे, पार्ट टू ज्याला आपण म्हणतो ऍक्ट सोडून इतर भाग, एच आर डी बाकीचा जो आहे आणि जीएस फोर मधला सायन्स अँड टेक्नॉलॉजी राहिलेलं इकॉनॉमिक्स जे आहे ते आरामात तुम्हाला प्रिलिमच्या रिझल्ट नंतर पण करता येऊ शकतं. कंडिशन ही आहे. उरलेले जीएस चे खतरनाक झाले पाहिजे. पॉलिटी कोर पॉलिटी मधले फक्त दोन तीन प्रश्न चुकले पाहिजे, एकशे दहाच्या खाली तुम्ही येत नाही. हिस्ट्री मधले मॅक्झिमम प्रश्न बरोबर आले पाहिजे. जिओग्राफीमध्ये फार तर फार एक दहा प्रश्न तुमचे चुकू द्या, साठ पैकी पन्नास बरोबर आणा, शंभर टक्के तुमचे चान्सेस त्या ठिकाणी सिलेक्शनचेच राहतील. मात्र एक गोष्ट अजून लक्षात घ्या, ज्यांना कंबाईन बद्दल धाकधूक वाटते त्यांनी मी सांगितलेली स्ट्रॅटेजी मॅथ्स आणि रिझनिंग वीस प्रश्न आहेत, तिथं ज्या लोकांना पंधरा सोळा मार्क पडतात त्यांचे पंचावन्न प्लस मार्क आरामात जातात. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे पॉझिटिव्ह गोष्ट या ग्रुप बीच्या परीक्षेसाठी एक ही आहे की one exam one cut off मुळे कम्पॅरेटिव्हली दरवर्षी सारखा जो पंचावन्न छप्पन अठ्ठावन्न पर्यंत एसओ म्हणा, एस आर म्हणा, एस टी आय यांचा कट ऑफ जायचा, तो कट ऑफ तेवढा जाणार नाही. कुठेतरी एक पन्नासच्या आसपास कट, म्हणजे जर आपण तेवीसचा पेपर डोळ्यासमोर ठेवला तर सांगतोय हे पन्नासच्या आसपास कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. आणि तेवढे मार्क ज्यांनी राज्यसेवेचा चांगला अभ्यास केलेला आहे त्या विद्यार्थ्यांना सहजपणे पडू शकतात. त्यामुळे ती एक गोष्ट डोक्यामध्ये ठेवा की माझी कंबाईन निघू शकते, कंबाईनला मला त्या पद्धतीने मार्क पडू शकतात जेवढे कट ऑफ क्लिअर करायला लागतात. मग तुमच्या डोक्यावरचा ताण कुठेतरी थोडासा हलका होईल आणि जे काही एक मनामध्ये दोन गोष्टी चालल्या आहेत, कंबाईन करू का राज्यसेवा करू, कुठेतरी त्याला एक पूर्ण विराम मिळेल आणि एक प्रॉपर स्ट्रॅटेजी आणि प्लॅनिंग करून या अनुषंगानं तयारीला लागा. या व्यतिरिक्त तुम्हाला काही जर डाऊट असेल तर आपला फ्री मेंटरिंगमध्ये जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर दिलेला आहे किंवा खाली आपल्या टेली याच्या टेलिग्रामच्या लिंक वगैरे दिल्या आहेत त्या बघू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून सांगतो, ज्या लोकांना एक डिसिप्लिन नाहीये, एक प्रॉपर माहीत नाहीये आणि काय करावं कंबाईन मधलं काही कळत नाही ना, P to P practice to persist Telegram पोलवरचे question best exercise तुमच्यासाठी आहे. कारण प्रत्येक टॉपिकवर प्रश्न आहे, तुम्हाला कळेल कुठल्या टॉपिकचा अभ्यास किती झालेला आहे, कुठल्या टॉपिकमध्ये अजून आपण काय केलं पाहिजे जेणेकरून आपले ओव्हरऑल सगळं कॉम्प्रिहेन्सिव्ह कंबाईनची तयारी होईल. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा, मी आज जे सांगितलंय की मॅडमला अठ्ठावन्न होते दोन मागच्या वर्षी दोन हजार तेवीसला मार्क आणि दोन हजार चोवीसच्या प्रिलिम्सला राज्यसेवेला एकशे पाच मार्क त्यांना पहिल्या कीन आलेत. त्यांनी स्वतः मला फोन करून सांगितलं की सर हे फक्त आणि फक्त अप्रोच बॅचमुळे झालं. फक्त होत नसतं, काही गोष्टी अजूनही जुळून याव्या लागतात असं, पण अप्रोचच्या बॅचला अंडर एस्टिमेट करू नका. कंबाईन मध्ये तसाही वेळ फार कमी असतो, तिथे तुम्हाला पटापटा निर्णय घ्यायचा असतो, म्हणजे दहा सेकंद, पंधरा सेकंद, वीस सेकंद फार तर फार जीएसच्या एका प्रश्नाला तुम्ही देऊ शकतात. त्या ठिकाणी तुम्हाला ठोकताळे आणि अप्रोचचा भरपूर फायदा होऊ शकतो. ठोकताळे आणि अप्रोच म्हणलं की ऑल ऑफ the above वाला नाहीये, ते तो वेगळा अप्रोच आहे. आपण जे इटॅमॉलॉजी असेल, पॉझिटिव्ह निगेटिव्ह अप्रोच असेल किंवा इतर जे काही अप्रोच आहेत आपले किंवा ठोकताळे आहेत, एलसीएम आहे, ऑडमॅन आउट आहे सायन्समध्ये, राज्यसेवेला पण त्याचा खूप जणांना फायदा झालेला आहे. तर त्या अनुषंगानं त्याही बॅचचा तुम्ही नक्की विचार करू शकता. परत भेटूया आपण कंबाईनच्या सेपरेट प्लॅन बद्दल आणि उद्या नक्की राज्यसेवा जे डेडिकेटेडली मेन्सची तयारी करणार आहे त्यांसाठी सगळे तुमचे जे काही एफ ए क्यूज आहेत, फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन्स, त्याच्या सोल्युशनच्या माध्यमातून एक आपण व्हिडिओ बनवूया. Thank you very much and all the very best.